नम नमस्कार. सगळ्याला मला एक सांगायचं आहे, मला आता सगळ्या समाजबांधवाचे फोन येत आहेत. प्रत्येकजण एकच प्रश्न विचारते, भाऊ त्याला ज्याने कोणी आपल्याला काही हे काही त्रास दिला आहे त्याला सोडायचं नाही, असं करायचं नाही, तसं करायचं नाही. स्वाभाविक आहे, समाज बांधवाचं एवढं प्रेम असणं कारण असायलाच पाहिजे, मला असं म्हण म्हण म्हणायचं आहे. कारण जो माणूस समाजासाठी तुमच्यासाठी जे काही सहन केले त्या बाबतीत तुमची ही भावना अस असायलाच पाहिजे की ज्यांनी कोणी आपल्या समाजबांधवाला त्रास दिला आहे त्याच्यावर त्याला सोडायचं नाही, ही भावना असायला पाहिजे. परंतु मला असं वाटतंय की अशा कोणत्याही गोष्टीकडं सध्या तरी आपण लक्ष दिलं नाही पाहिजे. जे कोणी असेल ते हॉटेल मालक असेल, नितीन जगताप म्हणून काहीतरी त्याचं नाव आहे, जे कोणी असेल ते ठीक आहे, त्याला जे काही करायचं होतं त्यांनी ते केलं आहे आणि त्याच्या विषयावर मला आता हे पुढं त्याचा विषय न्यायचा नाही, कारण कायदा सगळ्याला सारखा आहे. त्याच्यावर कायद्यानं गुन्हा दाखल दाखल झाला आहे तीनशे सात आणि अजून वेगवेगळे एकदम कठोर गुन्हे त्याच्यावर दाखल झाले. त्याच्यामुळं मला सगळ्या समाज बांधवाला पण सांगायचं आहे की त्याचा एवढा विषय मोठा नाही आहे, त्याला त्याच्या पाठीमागचं जे कोणी आहे त्याच्या जोरावर त्यांनी जे काही मला केले त्याच्यामुळं मला त्यांना एक सांगायचं आहे, मी असल्या कुठल्याही दबावाला बळी पडणारा मी कार्यकर्ता नाही. कारण लक्ष्मण हाके सरांसोबत राहताना असे खूप काही प्रसंग मी बघितलेत. जीवघेणे हल्ले आमच्या सरावरती झालेत आणि त्याच्यातले बरेचसे काही ठिकाणी मी स्वतः साक्षीदार असल्यामुळं मला असल्या कोणत्याही गोष्टीचं घाबरणं, मग काही त्या गोष्टीवर लगेच त्या गोष्टीवर रिॲक्शन देणं हा स्वभाव मुळात माझा नाही. सर नेहमी नेहमी सांगतात, चळवळीमध्ये अशा गोष्टी होत राहतात आणि कोणावर नाही हल्ले हल्ले केले ह्यांनी. जो जो माणूस गोरगरिबातला माणूस, दलितांचा माणूस, दीनदुबळ्याचा माणूस, एक शेतकऱ्याचं पोरगं किंवा गोरगरीब घराण्यातून जर तुमच्या आमच्यासारखं लेकरू पुढं जात असेल तर त्याला ह्या सगळ्या प्रवासातून जावंच लागते. कारण हे सगळं सहन केल्या केल्याशिवाय तो सुद्धा समाजाचा एक कार्यकर्ता किंवा त्याला जे काही भविष्यामध्ये व्हायचं आहे त्याच्यासाठी ह्या सगळ्या पायऱ्या चढाव्याच लागतात असं मला मला वाटतं. आणि खरं बघायला गेलं तर मला मार मारल्यानंतर मराठा समाजाचे मी काही जे काही मी म्हणत असतो, पाटलांचे रजिस्ट्रार आहेत, त्यांचे बघितले, त्यांचे जे आहेत व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बाहेर बाहेर आले आणि त्यांनी माझ्यावर नाही त्या पद्धतीनं टीका सुरू केली. मला त्यांना एक सांगायचं, हाच हल्ला जर तुमच्या लोकांवर झाला असता किंवा ह्याच्या अगोदर पण तुमच्या लोकांवर हल्ले झालेत, मला त्यांचं नाव इथे घ्यायचं नाही, पण त्या कुठल्याच हल्ल्याचं आमच्या ओबीसी बांधवांनी समर्थन केलेलं नाही. पण माझ्यावर झालेल्या हल्ल्याचं जे काही तुम्ही समर्थन करताय, जे काही तुम्ही रील बनवताय, मला असं वाटतंय कुठंतरी तुम्ही चुकीचं करताय. मला बरेच पाटलाचे रजिस्ट्रारचे फोन येतात आणि तुझ्यात दम असेल तर हे माझं नाव आहे आणि माझं नाव घेऊन मला शिवा दे. मी त्याला हसत हसत बोलून गेलो, रोजाने लावलाय मी तुम्हाला, त्याच्यामुळं मी तुमच्यावर टीका कसं करू? तुमच्यावर टीका करणं म्हणजे गाढवाच्या नादी लागण्या लागण्यासारखं आहे. एक गोष्ट होती, मी काल परवाच रीलला पाहिली, तसं उदाहरण तुमचं आहे. तुमच्या नादी लागणं म्हणजे मूर्खाचं लक्षण आहे, मूर्खाचं. शहाणे लोक तर तुमच्या नादी लागतच नाहीत, कारण तुमचं कामच आहे ना ते. आज काहीतरी रील टाकायची, उद्या काहीतरी रील टाकायची, आज कोणावर काहीतरी बोलायचं, आज ह्याच्यावर काहीतरी कमेंट करायची. काय आता तुम्हाला ते तुमचं काम आहे, तुमचं कर्तव्य आहे, ते तुम्ही करा. पण जे काही माझ्यावर झालंय, जे काही मी ह्या यातना सहन सहन करतोय आज आज खूप मोठा दसऱ्याचा दिवस असताना सुद्धा मी आज हॉस्पिटलमध्ये आहे, याचं मला दुःख पण आहे. आणि कुठंतरी ज्या पद्धतीनं समाज बांधव माझ्या तब्येतीची काळजी घ्यायला इथं हॉस्पिटलमध्ये माझ्या एक अंदाजानुसार कमीत कमी पंचवीस ते तीस हजार लोक जवळजवळ मला पाहण्यासाठी इथं आली, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आली. मी त्यांच्या खरं सांगतो, मी तुमचा खूप ऋणी आहे, कारण हे प्रेम सहजासहजी कोणाला भेटत नाही. आणि ह्या प्रेमाखातीरच मला कुठंतरी असं असं वाटतंय की मी आता फालतू गोष्टीच्या किंवा कोण काय बोलतंय, कोण काय टीका करतंय ह्याच्याकडे लक्ष न दिलेलं बरं. कारण ज्या गोष्टीसाठी मी माझ्या घराच्या बाहेर पडलोय, मी ज्या गोष्टीसाठी सरांसोबत आहे ते म्हणजे ओबीसीच्या संदर्भात जो काही मराठा समाजाला जी आर दिला आहे, हा जी आर रद्द करणं हा पहिलं सरांचा, आमचा आणि सगळ्याच महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांचा हा उद्देश आहे. त्याच्यामुळं इकडं तिकडं न भरकटता मी येणाऱ्या काळात खूप लवकरच येणाऱ्या काळात मी रिकवर होऊन परत त्याच जोमानं, त्याच ताकदीनं, त्याच जोशानं मी समाजाच्या कामाला लागणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही माझ्यावर किती टीका केली, काय केले, माझे हातपाय मोडले, माझे टंगडे मोडले, माझं डोकं फोडलं, ह्या अशा कोणत्याही गोष्टी केल्यानं Pavan Karwar घाबरणारा नाही. मी पहिलं पण म्हणलं होतं, ओबीसी समाजासाठी जीव देण्याची वेळ जरी आली तरी सगळ्यात पहिला जीव हा Pavan Karwarचा जाईल आणि त्या गोष्टीला मी कधीच पाठीमागं हटणार नाही. मी नेहमी सांगत असतो, शंभर वर्षे मला आयुष्य जगायचं नाही. मी जे काही आयुष्य जगलोय खूप आनंदात जगलोय, पण ह्याच्या पुढचं जे काही माझं आयुष्य राहील, जे की मी आज मरणाच्या दारातून पुढं आलोय, हे सगळं माझं पूर्ण आयुष्य मी माझ्या ओबीसी बांधवासाठी, माझ्या समाजासाठी मी तेव्हा पण सांगितले, आता पण सांगतो, अर्पण करणार आहे. कारण इथून पुढचा लढा कठीण जरी असला, खडतर जरी असला, पण त्या रस त्या रस्त्यावर चलायचं, सरांच्या सोबत कायम राह राहणार आणि ओबीसी समाजाची बाजू प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात मी मांडत राहणार आणि ओबीसी समाज एक करण्याचं काम जे सरांनी सुरू केलं आहे त्याच्यामध्ये मी असेल किंवा माझ्यासारखे हजारो लाखो तरुण येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरून त्यांची ताकद नक्की दाखवल्याशिवाय शांत राहणार नाही. त्याच्यामुळं मला एक सांगायचं आहे, कोणावर टीका करणं, टिप्पणी करणं, क्षणिक टाळ्यासाठी ह्याच्या ह्याच्यासाठी मी फालतू गोष्टीवर बोलणारा माणूस नाही. माझं ठरलेलं आहे, काही जरी झालं आयुष्यात तरी पण माघार घ्यायची नाही. आणि मी समाज बांधवांना एकच सांगेल, तुम्ही जे काही मला प्रेम दा दिलंय, दाखवलंय, हे मी माझ्या उभ्या आयुष्यात कधी विसरणार नाही.
आणि ठीक आहे, ज्यांनी कोणी काही आपल्यावर हल्ला केला आहे, मला त्यांना पण सांगायचं, मी पहिलं पण सांगलोय, ज्यांनी माझ्यावर हल्ला केला ही मराठ्याची अवलाद असू शकत नाही. कारण शंभर दीडशे लोक मिळून जर तुम्ही एका माणसाला जर अशा पद्धतीने टॉर्चर करत असाल तर थू तुमच्या जिंदगीवर. तुम्ही स्वतःला क्षत्रिय म्हणून सं संबोधत असताल किंवा स्वतःला क्षत्रिय म्हणत असताल तर मी तुम्हाला क्षत्रिय मानत नाही. कारण एका अरे मी व्हेज हॉटेल बघून तुमच्या हॉटेलवर आलो, तिथं ऑर्डर दिली आणि तिथून मला पंडितरावचा तुमच्या आमदाराचा फोटो दिसल्यामुळे मी माझं बाहेर निघून निघून आलो आणि लगेच बघतोय तो काय, हॉटेलच्या बाहेर शंभर ते दीडशे पोरं हातामध्ये लाट्या काट्या घेऊन आम्हाला मारायला तयार. हे असं करून तुम्ही ना मर्दाचं काम काम केलंय. आणि तिथं सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, जिवंत ठेवू नका, कारण भलेही मी काही आज बोलत नसेल पण येणाऱ्या काळात बरंच काही होणार आहे. ह्या विषयावर मला बोलायचंच नाही. सगळं काही करून एवढं शांत झालोय की तुम्ही आता माझ्यावर किती जरी काही जरी केलं तरी मला काही तुमचा फरक पडणार नाही. माझं बोलणं खूप कमी लोकांना समजते असं मला वाटतंय बरं, कारण मराठा समाजाचे लोक तर माझं भाषण बघितल्याबरोबरच, भाषण सोडा, माझा चेहरा बघितल्याबरोबर माझं म्हणणं सुद्धा ऐकत नाहीत, खाली लगेच शिव्या चालू चालू करतात द्यायला. अरे माझं मी काय म्हणतो हे तर ऐका, माझं काय म्हणणं हे तर ऐका, लागली लगेच खाली बोलायला. मी जी ताणून मारण्याची भाषा केली होती ती मराठा बांधवाला केली केली नव्हती. मी ताणून मारण्याची भाषा ह्या रिस्टारला केली होती, पाटलाचे जे रिस्टार आहेत त्यांना केली होती. कारण ती लोक माझ्या वैयक्तिकवर बोलले असे मी सहन केलं असतं, पण माझ्या घरच्यावर, आईवर, बहिणीवर, माझ्या आजूबाजूच्या लोकांवर बोलत होती, त्याच्यामुळे मी त्यांच्यासोबत ताणून मारण्याची भाषा केली. पण त्या पाटलाच्या रिस्टारनं तेवढंच कट करून समाजामध्ये असा गैरसमज पसरवला की हा ताणून मारण्याची भाषा करतोय, हा असं भाषा करतोय, हा तसं भाषा करतोय. ठीक आहे, ती सुद्धा वेळ तुमच्यावर येईल, पण सध्या मी एका वेगळ्याच वाटेवर आहे, त्याच्यामुळं मला तुमच्या अशा फालतू कमेंट्सवर मी काही बोलावं एवढे तुम्ही मोठे नाहीत.
सगळे म्हणतात काय झालं, आता माझी तब्येत ठीक आहे. दोन्ही हातामध्ये रॉड आहेत, पायामध्ये रॉड आहेत, डोक्यामध्ये ही आहेत, पण ह्या छातीत आणि ह्या डोक्यात मी अजून सांगतो तीच आग आहे जी आग माझ्या समाजाला न्याय भेटल्याशिवाय, माझ्या ओबीसी बांधवाला न्याय भेटल्याशिवाय कधीच शांत होणार नाही. त्याच्यामुळं कोण काय केलंय काय नाही ह्याच्यावर मला आता काही.